बघा मस्तपैकी तळलेले गरे. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहूया फणसाचे तळलेले गरे कशा प्रकारे बनवतात ते, कारण खूप टेस्टी असतात ते खायला. आणि त्याशिवाय आपल्याला मालवणी मसाला म्हणजे घरगुती मालवणी मसाला कशा प्रकारे मिळेल ते सुद्धा पाहूया. त्यासाठी आता आपण चाललोय निरोमला, निरोम तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी मनोज राऊत यांच्या घरी जाणार आहोत. ते घरगुती मसाला आणि तळलेले गरे बनवतात, फणसाचे तळलेले गरे. तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे ते तळलेले गरे बनवतात. त्यांनी मी त्यांचा नंबर पण तुम्हाला शेअर करेन, ज्यावरती तुम्ही कॉल करून तुम्ही तळलेल्या गऱ्यांची ऑर्डर देऊ शकता त्यांना आणि मसाल्याची सुद्धा ऑर्डर देऊ शकता. तर आता आपण त्यांच्याकडे जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे ते हे म्हणजे मसाले आणि तळलेले गरे ठेवतात ते. आणि आता आपण आलो आहे निरोम मधली वाडी येथील मनोज राऊत यांच्या घरी. तर त्यांच्या घरी आपण पाहूया कशा प्रकारे तळलेले गरे आणि मसाले, मालवणी मसाले. हे आहेत मनोज राऊत. नमस्कार.
नमस्कार.
तर आता जरा आम्हाला तुमच्या म्हणजे तळलेल्या गऱ्याची आणि मसाल्याची जरा माहिती द्या. तर पहिल्यांदा आपण पाहूया त्यांचे तळलेले गरे कशा प्रकारे बनवतात ते होममेड, आणि त्यानंतर पाहूया मसाला.
आणि मग
आणि आता आपण बघतोय तळलेले गरे बघा, खोबरेल तेलात तळतात नाही, खोबरेल तेलात तळलेले म्हणजे पौष्टिक गरे.
खोबरेल तेलात.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर मनोज राऊत यांना कॉन्टॅक्ट करा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा जरा.
9021 83 61 50.
ओके ओके. आणि ऑर्डर तुम्ही म्हणजे हे कराल, तुम्ही कुठे असेल तिथे जाणार.
हो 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 हो.
मग अशा प्रकारे मस्त फ्रेश
आता ही ऑर्डर आहे, ऑर्डरचे.
ही ऑर्डरची आहे ना? ओके. अशा प्रकारे मस्त गरे तळले जातील आणि तुमच्यापर्यंत पोहोचले जातील, पोहोचवतील. आणि मुंबईत पण तुम्ही पोहोचवणार ना?
हो हो.
ओके. तुम्ही नक्की या नंबरवर त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप नंबर आहे ना, सेम नंबर हा?
WhatsApp number.
Okay. तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा.
आणि घरी आमचा व्हॉट्सअपच लागतो.
हा, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा आणि तुमचा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा, ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि तुम्हाला ऑर्डर पाठवतील.
आणि प्रॉब्लेम होतो व्हॉट्सअपच लागतो. हो.
आता यांना ऑर्डर आले, ही सगळे भरून ठेवलेत ना ऑर्डरचे.
आणि
आणि ही आता सध्या तुम्ही ऑर्डर प्रमाणे बनवता ना?
ओके.
आता कितीची ऑर्डर आहे?
ही आमची 10 किलोची ऑर्डर आहे आता.
हे बघा, इकडे ऑलरेडी तळून ठेवले आहेत, म्हणजे तळण्याचं काम चालू आहे.
10 किलो तळलेल्या गऱ्यांची.
इथे पण आहे बघा, हे तर सध्या तळत आहेत. तर अशी अशी ऑर्डर प्रमाणे तुम्हाला तळून मिळतील.
मसाल्यांची सुद्धा ऑर्डर घेतो.
ओके. मसाल्याचं पण देतात ना, मालवणी मसाला.
मालवणी मसाला, मालवणी मसाला,
आता पण मिरच्या पण बघूया ते कशा प्रकारचे आहेत ते. आणि हे बघा, आता त्यांनी घरी हे सगळे मार्केटमधून मिरच्या आणल्यात. आता कोल्हापूर मार्केटच्या मिरच्या आहेत ना, या मिरच्या वापरून तुम्ही मसाला बनवणार ऑर्डर प्रमाणे.
कोल्हापूर मार्केट. होय हो. ही जी मिरची आहे ही बेडगी एक नंबर.
हम्म हम्म. ओके Okay okay.
आणि ही जी मिरची असतात मसाल्याला वापरायच्या, ती ज्या वर्षीचं उत्पादन असतं त्याच वर्षीच वापरायच्या असतात, नाही तर मार्केट यार्डामध्ये जो गोडाऊनचा माल खाली गेलेला सुद्धा मिळतो, पण त्याची वर्षभर दिलेल्या ग्राहकाला मिरचीचा हे येत नाही.
हम्म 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 हम्म. ओके. ही वेगळी व्हरायटी आहे,
हा, ही तिखट मिरची.
ही तिखट आहे. हां ओके.
हा, ही तिखट मिरची, आणि ही पण बेडगी मिरची, बेडगी.
आणि ही ओके. तर अशा प्रकारे तुम्हाला होममेड
3 प्रकारच्या मिरच्या आणि सर्व प्रकारचे गरम मसाले.
घरगुती मालवणी मसाला पाहिजे असेल तर मनोज राऊत यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मग आता महत्वाचा प्रश्न आहे की रेट किती आहे, म्हणजे तळलेले गरे किती रुपये किलो आहे सध्या?
आता तळलेले गरे जे आहेत आमच्याकडे ते 600 रुपये किलो तळलेले गऱ्यांचा हा घाऊक रेटमध्ये आमचा फिक्स पार्टीला ठरलेला आहे.
हा. ओके. तुम्ही हा. ओके. आणि
आणि तो किरकोळ व्यापारात त्यांची मग प्राइस.
आणि मालवणी मसाला
मालवणी मसाला 600 रुपये किलो, 600 रुपये, एक नंबर.
600 रुपये किलो. ओके. एक नंबर मिरच्या वापरून अशा प्रकारे.
आणि सर्व प्रकारचे गरम मसाले टोटल
ओके ओके. तुम्हाला पाहिजे ऑर्डर प्रमाणे वेगळी मिरची पूड आणि वेगवेगळे पण देऊ शकता.
ऑर्डर प्रमाणे. हो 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 हो.
ओके, ठीक आहे, चालेल. आता ते वजन करतात. हे बघा,
1 किलो
हे 3.5 किलो आले ना, तर हे आहे 3.5 किलो करे. बघा, एवढे 3.5 किलो मध्ये एवढे खूप सारे गरे आहे ना, हलके असतात ते वजनाला.
तळल्याचे.
तळल्यानंतर हलकं होतं ना वजन.
हो हो हो.
हा.
आता हे 100 ग्रामचं, पाव किलोचं, 200 ग्रामचं पॅकिंग करणार.
ओके. बघा, मस्तपैकी तळलेले गरे. तर तुम्ही नक्की मनोज राऊत यांना ऑर्डर देऊन तळलेले गरे आणि मसाला, म्हणजे मालवणी मसाला आणि वेगळ्या प्रकारचे मसाले ते तुम्हाला प्रोव्हाइड करतील. तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईफ आर्ट चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.